नमस्कार, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर एकशे आठ या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि मी आता आमच्या कुडाळपासून जवळजवळ एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर अंदाजे राजापूर तालुक्यातील कोळंब या गावी जाणार आहे. त्या ठिकाणी आमचे यूट्यूबरचे मित्र आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक वैभवशाली वैभवशाली कोकण ग्रुपचे कुटुंब प्रमुख श्री बाळा पाटेकर दादा यांना भेटायला मी त्यांच्या गावी जाणार आहे. त्यांचं गाव आहे कोळंब. ते बरोबर आमच्यापासून एकशे वीस ते एकशे पंधरा ते एकशे वीस किलोमीटर आहे आणि त्यांची मी एक सदिच्छा भेट अशी घेणार आहे, कारण मी यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून त्यांनी बरंच मार्गदर्शन मला केलेलं आहे. शिवाय त्यांनी आपल्या वैभवशाली कोकण ग्रुपमध्ये मला जॉईन करून घेतलेलं आहे आणि मी त्यांना प्रत्यक्ष असं व्हिडिओमध्ये आणि त्यांचं फोनवर बोलणं असतं तेवढंच मला त्यांची ओळख आहे. प्रत्यक्ष असं त्यांची गाठभेट झाली नव्हती. ते आज प्रत्यक्ष गाठभेट मी घेण्यासाठी आज मी त्यांच्या गावी जात आहे. त्यांनी मला आपल्या गावी येण्यासाठी रूट सांगितलेला आहे कसा यायचा. थोडासा जंगली भाग पण आहे त्यांच्याकडे जाताना. तर मी एकटाच असल्यामुळे मला वाटेत जाताना व्हिडिओ शूट करता आला तर मी करेन, कारण मला <clears throat> गाडीवर असताना व्हिडिओ शूट करता येत नाही. तरी पण मी कोशिश करेन की व्हिडिओ शूट करून आजूबाजूचा एरिया किंवा त्यांचा रस्ता दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला जाऊ आता त्यांच्या गावी. आम्ही आता बरोबर आमच्या घरापासनं जवळजवळ एक ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर आलेलो आहोत आणि आजूबाजूला बघा जंगल जंगल दिसतंय सगळं. रस्ता सुनसान आहे. वाहनांची पण रहदारी खूप कमी आहे आणि जंगल भाग असल्यामुळे या ठिकाणी वाहनांची वर्दळ आणि लोकांची वर्दळ कमी आहे. वस्ती पण फार कमी प्रमाणात आहे. रस्ता पण अरुंद आहे आणि घाट सेक्शन अस आणि घाट सेक्शन आहे, जंगली भाग असल्यामुळे या ठिकाणी चढाव उतार जास्त आहेत. आजूबाजूला सगळंच जंगल दिसतंय आणि मधून रस्ता आहे.
जवळजवळ आम्ही आता दहा ते पंधरा किलोमीटर मी पुढे आलो आहे, तरी मला कोणी वाटेत वाहन वगैरे किंवा माणसं वगैरे दिसत नाही आहेत. आणि मी आता एका ठिकाणी थांबलो आहे, त्या ठिकाणी बघा वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येत आहेत. ह्या ठिकाणी जंगली बाग असल्यामुळे वेगवेगळे पक्षी आणि जनावरं पण आहेत. आणि हा रस्ता जातोय तो त्या बाळाकाकांच्या घरी घरीच जातोय असा रस्ता. आणि हे आहे बाळाकाकांचे घर. बाळाकाकांचे घर हे चिरबंदी आहे आणि आपल्या कोकणात जास्तीत जास्त घरे ही चिरबंदीत असतात. घराचा एरिया पण खूप मोठा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे आहेत मी ज्यांना भेटायला आलो होते बाळाकाका, आणि खूप आनंदी दिसत आहेत बाळाकाका मी भेटायला आलोय म्हणून, कारण बरेच दिवसाची माझी इच्छा होती. आता थोडक्यात मी बाळाकाकांची ओळख करून देतो. हे आहेत को वैभवशाली कोकण गृह कुटुंबाचे कुटुंब प्रमुख श्री बाळा पाटेकर. यांनीच मला यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर मला बरंचसं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि एखाद्या वेळी आपण एखाद्या गोष्टीला अडतो त्यावेळी आपल्याला मद एखादा माणूस मदत करतो, त्याला आपण देवासारखं धावून आल्यासारखं त्याला आपण देव माणूस संबोधतो. त्याप्रमाणे बाळाकाका हे आमच्यासाठी देव माणूस आहेत. आपण आम्हाला काही माहिती नसताना त्यांनी यूट्यूबचे आम्हाला माहिती दिलेली आहे.
बाळादादांच्या वरती डोंगरात आलो आहे आणि त्यांची डोंगरात बाग आहे. तर किती जंगल आहे ते बघा. आणि बाळाकाका त्या जंगलात एकटे कसे फिरत असतील तर तुम्हाला दाखवतोय आता जंगल. आणि हे आहे बाळाकाकांचं फणसाचं झाड बागेतलं. याला चांगले असे कितीतरी फणस लागले ते बघा, बघा फणस बघा.
हे आमच्या भावाचं आहे, हे भावाचं झाड आहे आणि आमची बाग आहे.
बाळाकाका म्हणतायत हे आपल्या भावाचं झाड आहे म्हणून. आणि बघा हे आता काजूची बाग दाखवतो तुम्हाला.
ही आपलीच आहे.
हे बघा, हे आतमध्ये काजूची, आता आम्ही कंपाऊंडमध्ये आतमध्ये जात नाही, रान आहे आतमध्ये, कोणतरी चावायचं वगैरे म्हणून जात नाही घाबरून.
खूप मोठी खूप आहे, कारण खूप रान आहे. <laughs> घाबरू नये.
हा, ते सगळे काजूची कलमं आहेत त्यांची आणि त्याच्या आणि आतमध्ये रान असल्यामुळे आतमध्ये जाता येत नाही आहे. तिथे समोर आंब्याचं वगैरे झाड आहे
सगळं जंगलच ना आता काय.
आणि पूर्ण जंगल आहे बघा. अरे सह्याद्रीचा पट्टा आहे डोंगरांचा.
हा सह्याद्री इकडे आहे, समोर सह्याद्री आहे वरती, आणि हे डोंगर भाग आहे
हा, हे बघा समोर आता तो तेवढं पूर्ण डोंगर भाग आहे. आम्ही आता चालत आलो तर आम्हाला जवळजवळ दहा मिनिटं वरती यायला लागली चालत यायला.
घरापासून.
हो, घरापासून.
कारण
मी आता बाळाकाकांना भेटायला यायचं मी कारण सांगतोय तुम्हाला. मी माझा जेव्हा चॅनल मी पहिल्यांदाच चालू केला त्या
त्यावेळी मला यूट्यूब चॅनलमधलं काहीच माहिती नव्हतं. म्हणजे ते चॅनल ओपन करून माझ्या पुतण्याने दिलं होतं मला आणि त्याने सांगितलं होतं, काका या चॅनलमुळे आपल्याला खूप फायदा होतो, ड्रायव्हर लोकसुद्धा आपले व्हिडिओ किंवा रील्स तयार करून यूट्यूबला अपलोड करून पैसे कमावत आहेत, तू सुद्धा कर. त्या याने याच्या सांगण्याप्रमाणे यूट्यूब चॅनल चालू केला, पण त्याच्यातील ज्या आतमधला जो भाग असतो किंवा विषय असतो तो आपल्याला काही माहिती नव्हता. ते बाळाकाकानेच मला ती सगळी माहिती दिली आणि आता पण ते माहिती मला पुरवी पुरवत असतात. व्हिडिओमध्ये काय डिस्क्रिप्शन कसं भरायचं, टॅग कसे लावायचे, थंबनेल कसं लावायचं याबद्दल बाळाकाकांनी मला पहिलीच माहिती दिली. आणि वेळोवेळी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ते आता मला मदत करत असतात किंवा सांगत असतात, दादा इथं काहीतरी चुकीचं आहे किंवा हे चेंज करायला पाहिजे. अशी माहिती देणारा माणूस हा एखाद दुसरा म्हणजे शंभरात एक दहा ते बारा जण असतात, कारण त्यांचे चॅनल मोनो झालेले असतात किंवा ते मोनोच्या जवळ असतात किंवा त्यांचं पेमेंट सुरू झालेलं असतं. आणि बाळादादांचं चॅनल मोमो मोनो झालेलं आहे आणि त्यांना पेमेंट पण चालू आहे, तरी पण ते नवीन यू यूट्यूबर्सना प्रोत्साहित करत असतात आणि त्यांना त्यांची मदत करत असतात. त्यामुळेच आज मला त्यांची ही सदिच्छा भेट घ्यावी लागली, कारण एखादा माणूस जर आपल्याला मदत करत असेल तर त्याचे आभार मानणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं. त्याच्यामुळे आज मी बाळाकाकांचे आभार मानण्यासाठी ही भेट घेत आहे.
बघा, हे आता आम्ही दादांच्या जंगलातनं आता खाली उतरतोय आणि कसं जंगल आहे ते बघा. दादा उतरायला जमत नाही म्हणून काठी घेऊन उतरतायत. बघा, हे सगळं आजूबाजूला जंगल आहे, करवंदाची झाडं वगैरे.
हे करवंदाची झाडं आहेत आणि पूर्ण जंगल आहे.
मी इथे आल्यापासून आज पाच वर्ष होऊन गेले, पण कसं थोडं दोन महिने मुंबईला राहिला, चार महिने गावी राहतो. पण इकडे आल्याच्या नंतर ही काठी आहे ना, मला काठीशिवाय इकडे चालायलाच येणार नाही. ही काठी माझी कायमची माझ्या बरोबर आहे. आणि हे बघा कसे जंगल समोर बघा, मी एकटा येतो आणि वरती
आणि आम्ही कसे दगडातनं चालतोय बघा. हे सगळे दगड आहेत आणि आजूबाजूला जंगल आहे बघा. दादांच्या गावामध्ये म्हणजे वाडीमध्ये जवळजवळ दोनशे दीडशे ते दोनशे घरं आहेत गावात.
गावात दीडशे ते दोनशे
दोनशे घरं आहेत, ते सगळीच्या सगळी बंद असतात. फक्त जेव्हा कार्यक्रम म्हणजे गणपती, होळी असे कार्यक्रम असतात वेगवेगळे, त्यावेळी लोक गावी येतात आणि दोन तीन दिवस राहतात किंवा पंधरा दिवस राहतात आणि नंतर पुन्हा आपलं घर लॉक करून निघून जातात. हे बघा,
आता जवळजवळ दोनशे घरं भरपूर घरं बंद आहेत, पण जी घरं आहेत चालू ती घरामध्ये एकच माणूस ज्या आहेत तिथे लोक नवरा बायको एकच म्हातारे म्हातारी असतील, बाकीची लॉक करून येऊन जाऊ ना.
तरुण पिढी सगळी तरुण पिढी सगळी मुंबईला.
तरुण पिढी सर्व मुंबई, तरुण पिढी मुंबईला का शिक्षण मुलांचं, शेती पण लोक करणार आहेत, येऊन जाऊन पावसाळी येतात, थोडीफार शेती करून परत जातात.
हां,
पण मुलांचं शिक्षण महत्त्वाचं करतात. आमच्या कोकणामध्ये किंवा आमच्या गावातले लोक शिक्षण महत्त्वाचं जास्त, मुलांचं शिक्षण करण्यासाठी मग मुलांना घेऊन मुंबईला जातात. त्यामुळे ही घरं आमची बंद आहेत. आता गणपती आणि शिमगा तुम्हाला ही घरं सगळी चालू ठेवली दिसतील.
म्हणजे दादांच्या म्हणण्यानुसार मुलांच्या शिक्षणासाठी आणि ते बाहेर असतात, शेती वगैरे करायला लोक येतात. हे समोरचं घर दिसतंय ते सुद्धा बंदच आहे. सगळी गावात गावातली लोक तिकडे. आणि जर एखाद्या घरात जर असतील लोक तर ते त्यांचे म्हातारे म्हातारी असणार आणि बाकी सगळी तरुण पिढी शिक्षणाच्या नोकरीच्या निमित्ताने बाहेरगावी म्हणजे मुंबईसारख्या वगैरे ठिकाणी जिथे सर्व्हिसला वगैरे आहेत अशा ठिकाणी असतात. ते फक्त सणासुदीलाच इकडे येतात आणि पावसात शेती करायला. हे बघा, हे जंगल. आता बघा आम्ही असं ह्या जंगलातनं खाली उतरलो. हे बघा, हे चारी बाजूला असं जंगल आहे बघा, पूर्ण जंगल आहे. इकडे तर माझ्यासारख्याची राहण्याची हिंमत होणार नाही. दिवसा पण मी व एकट्या वर येऊ शकत नाही, एवढं जंगल आहे.
करवंद पाहिजे तर करवंद.
नको नको करवंद.
हा नको. हे बघा करवंद
हे हे बघा दादानी करवंद काढले. हे बघ करवंद पकडलेत.
ठीक आहे.
हम्म.
या करवंद म्हणजे काय, ह्या गोष्टी आमच्याकडे चटणी बिटणी करून खातात नाही.
याला कोकणातला रानमेवा म्हणतात हे करवंद.
हा
हा
हे काय, हे समोर बघा किती.
हे बघा, हे आता चार आणखी चार पाच दिवसांनी पिकणार करवंद. हे बघा, पण ते कसं आमच्याकडे मिळतात ना, त्याच्यामुळे आम्हाला नको.
आता भेटतील इकडे आले की.
ज्यांच्याकडे मिळत नाहीत त्यांच्याकडे त्यांना ते आवडतात जास्त.
हम्म.
हे बघा किती उतार पण आहे खाली, आपण उतारतोय तिथे उतार आहे, आता उतार चालू झालेला आहे. हो, ही सगळी घरं आहेत, पण ते सगळी घरं बंद आहेत.
मुंबईला
सगळे लोक मुंबईला. चला तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा.
इथे स्टॉप.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो आणि दादांची पण रजा घ्यायची आहे, कारण मला जायचं आहे एकशे वीस किलोमीटर इथून आणि जंगलातनं रस्ता असल्यामुळे मी तो जास्त करून लवकरच निघण्याचा प्रयत्न करणार आहे.
अरे बापरे.
दादांची सदिच्छा भेट झाल्याबद्दल मला खूप खूप आनंद झाला आहे, कारण दादांनी मला बरंच मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आता बाय बाय.